या चॅनलमध्ये मी रामचंद्र कुंभार आपल्या सर्वांचं स्वागत. या ठिकाणी आळंदी येथील अखिल नाथपंथी भराडी समाज संघाचं जे विद्यार्थी आणि शासकीय आणि सर्व समाजातील गुणवंत लोकांचा या ठिकाणी सत्कार समारंभ आणि त्या ठिकाणी अ, आयोजित केला. याबाबत आपण या संस्थेचे अध्यक्ष त्यांच्याशी आपण बातचीत करू आणि या कार्याचा आढावा घेऊ. याबाबत.
आज या ठिकाणी अखिल भारतीय नाथपंथी समाज सर्वांना अखिल नाथपंथी मा- सम भराडी समाज यांच्या वतीने सर्वांना मी आदेश करतो आणि आजचा हा जो कार्यक्रम, आजचा हा जो मेळावा, आज या ठिकाणी विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा, त्याचप्रमाणे कलावंतांचा गुणगौरव सोहळा, त्याचप्रमाणे वरिष्ठ अधिकाऱ्यांचा गुणगौरव सोहळा आज ह्या आमच्या नाथपंथी समाज, भराडी समाज या सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी अ, श्री गुरुकृपा मंगल कार्यालयात ये- या ठिकाणी आयोजित केला आणि तो व्यवस्थितरित्या पार पडला. त्याबद्दल आलेल्या सर्व अ, नाथमंडळींचं, नाथ महिलांचं मी स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.